नमस्कार, Aaditi's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल, आज आपण बनवणार आहेत एकदम मऊ मोकळा लुसलुशीत असा वरईचा भात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी आपल्याला वाटण करायचं आहे, त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मिरच्या आधी आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या एकदम बारीक अशा वाटल्या जातात. मग यामध्ये एक तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि थोडंसं पाणी घालून हे पुन्हा एकदा बारीक वाटून घेऊ. तर इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. एका साईडला मी कढई गरम करायला ठेवली होती. यामध्ये एक वाटी वरईचे तांदूळ किंवा मग भगरसुद्धा म्हटलं जातं, तर हे तांदूळ घातलेले आहेत आणि एकदम लो फ्लेमवरती हे आपल्याला दोन मिनटं भाजून घ्यायचे आहेत. तर याचा कलर थोडासा पांढरट झालेला आहे. मग हे आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. यामध्ये एक ग्लास मी पाणी घातलेलं आहे आणि ह्याला थोडंसं चोळून असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर मी हे स्वच्छ चोळून असं धुवून घेतलेलं आहे. यातलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. वरईचं भात बनवण्यासाठी मी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. यामध्ये एक मीडियम साईजचा बटाटा, त्याचं साल काढून मी असं पातळ स्लाइसमध्ये कट करून घेतलं आहे. तो बटाटा टाकायचा आहे आणि एक सत्तर ते ऐंशी टक्के हा बटाटा आपल्याला तेलामध्ये चांगला असा शिजवून घ्यायचा. बटाटा एक ऐंशी टक्के शिजला की यामध्ये जे आपण शेंगदाणा आणि मिरचीचं वाटण करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि वाटणसुद्धा या बटाटा आणि तेलामध्ये चांगलं असं परतवून घ्यायचं आहे. मग यामध्ये जे आपण तांदूळ धुवून घेतलेले होते ते तांदूळ ॲड करायचे आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी ते पाणी घातलेलं आहे. तर एक वाटी ब भगरीसाठी मी दोन वाट्या पाणी घातलेलं आहे. एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर पुन्हा एकदा मी हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते. यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एकदम मीडियम फ्लेमवरती एक दोन ते तीन मिनटं यातलं पाणी आटेपर्यंत आपल्याला हे मी झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. तर मध्ये मध्ये आपल्याला हे चेक करायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही. तर एकदा झाकण खोलून उघ बघूया. त्यातलं पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे, थोडंसं पाणी शिल्लक आहे. तर एकदा मी हे ह्याला मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर पुन्हा अर्धी वाटी मी पाणी घातलेलं आहे. एक वाटी भगरीसाठी मी टोटल अडीच वाटी पाणी घातलेलं आहे. तर याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पूर्णपणे पाणी आटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर एक दोन ते तीन मिनटानंतर तुम्ही बघू शकता या वरईच्या भातामधलं पूर्णपणे पाणी आटलेलं आहे आणि गरमागरम असा आपला वरईचा भात तयार झालेला आहे. तर तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, गरमागरम खायला खूप छान लागतो. यासोबत जर शेंगदाण्याची आमटी असेल तर अप्रतिम लागतो. तर या पद्धतीने नक्की घरी करून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.